सर्वांना जय मल्हार. आज विदर्भात आणि संपूर्ण महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीचे रणशिंग फुकलेले आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या रणशिंग फुकण्यामध्ये जे जे विभाग आहे त्या विभागामध्ये प्रचार देखील यांचे जोरात चालू झालेले आहे. परंतु विदर्भामध्ये जो दहा लोकसभा येतात आणि पासष्ट ते सहासष्ट विधानसभा येतात, आता अशा विदर्भातील एक मुख्य जमात म्हणून जे प्रामुख्याने प्रत्येक लोकसभेच्या आणि विधानसभेच्या मताधिकाऱ्यामध्ये निर्णायक मत ठरणारी अशी एक धनगर जमात आहे. आणि या धनगर जमातीचा गेले अनेक वर्षापासूनचा जो संविधानिक हक्क आहे तो पूर्वी स्वातंत्र्यापासून तर त्यांना एकोणीसशे चौऱ्याऐंशीपर्यंत मिळत होता, परंतु पंच्याऐंशीला ज्या महाराष्ट्र सरकारने एक फतवा समोर करून ते त्यांचे हक अधिकार डावललेले आहे, त्यामुळे धनगर जमातीचा त्याच्या पुढे शहाऐंशी सत्याऐंशीपासून संघर्ष सुरू झाला आणि तो संघर्ष सुरू, परंतु तो तिढा आजपर्यंत सुटलेला नाही. त्यामुळे विदर्भातील सर्व धनगर जमात गाव पातळीवरचे विचार करतात का बा आम्ही ज्या ज्या लोकप्रतिनिधीला तेव्हापासून तर आजपर्यंत चौवेचाळीस वर्ष झाले पंच्याऐंशीपासून, परंतु आमचा प्रश्न मार्गीच लागत नाही. म्हणजे जे लोकप्रतिनिधी आम्ही लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये पाठवतो ते लोकप्रतिनिधी संविधानाची शपथ घेतात, आम्ही कोण्या एका जातीचं नाही, आम्ही प्रत्येक जमातीला त्यांचा न्याय हक्क मिळवून देऊ अशा पद्धतीचं त्या संसदेच्या पटलावर शपथ घेऊन विधानं करतात, परंतु पुढे चालून त्यांचे कार्य मात्र त्यानुसार दिसत नाही. कुठेतरी एखाद्या समाजाला डावलण्याचं त्यांचं एक डावलून त्यांच्यावर अन्याय कसा होतो या माध्यमातून ते नेहमी त्यांची आखणी करत असतात. त्यामुळे आज रोजी विदर्भातील सर्व धनगर जमाती हे दोन हजार चौदाला एक आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाच्या दरम्यान ज्या भाजप सरकारनं आम्हाला जे वचन दिलं, जे आश्वासनं दिले, त्या आश्वासनाची पूर्तता गेले दहा वर्ष झाले त्यांनी केलेली नाही. त्यामुळे काही भागामध्ये एकोणीसमध्ये बदल झाला, काही भागामध्ये आज रोजी बदल होणार आहे. का बदल होणार आहे? तर यांनी दिलेले वचनच पूर्तता केली नाही, त्यामुळे जमातीमध्ये रोष आहे. कारण यांना आम्ही आमचा मताधिकार देऊन निर्णायक मतदान ठरवून यांना आम्ही संसदेमध्ये विधानसभेमध्ये कशासाठी पाठवतो? तर आमच्या हक्काचे जे संविधानात आमचे हक्क आहे ते आमच्यापर्यंत पोचले पाहिजे. परंतु असं कुठे होताना दिसत नाही. तो लोकप्रतिनिधी लगेच त्या पटलावर गेला की तो या सर्वसाधारण लोकाचा किंवा संपर्कच करत नाही, तो त्याच्या पी एकडे ढकलून देतो. अरे मग पी एला आम्ही वोटिंग दिलं का? पी एला आम्ही मताधिकार देऊन पाठवलं का? अरे तुला पाठवलं, तुला जर एवढाच यांच्या सर्वसाधारण लोकांच्या प्रश्नाचा जर तिढा सोडवायचाच नसेल तर मग कशाला बाबा तू तिथं गेला, कशाला आमच्या दारापर्यंत आला, कशाला लोकांना मताधिकार द्या म्हणून भीक मागितला, कशाला मला पाच वर्षासाठी सालंगडी म्हणून ठेवा असं म्हणून म्हटला. मग जर सालंगडी ठेवला असेल आम्ही तुम्हाला पाच वर्ष आणि आम्ही तुम्हाला जर आमच्या जनतेच्या टॅक्समधून जर तुला काही आमचा मानधन वगैरे खर्च देत असेल तर मग त्या मानधनाचं, त्या आमच्या जनतेच्या कार्याचं काहीतरी प्रश्न सुटले पाहिजे ना. परंतु यांनी स्वतःचं घर भरण्याचं काम केलं, स्वतःचे चेलेचपाट्याचं काम केलं. आता कारण तर असं परिवर्तन दिसत आहे का काही लोक इधर से उधर, उधर से इधर, देखो कैसे मेंढक के तरह फुदुक फुदुक जा रहे. आता कोई म्हणजे कोणी एकटे एकटे चालले तो कोणी काफिला घेऊन चालले, धीरे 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 सफर तय करत आहे त्या त्यांच्या मागं. म्हणजे हे जे चमचेगिरी आहे हे म्हणजे आता रोजी त्यांचे जे चवले चपाटे आहे ज्याला आपण ज्याच्या मा मागं फिरतो हे कुठंतरी आम्हाला विकणार आहेत का, यावरही आता सर्वसाधारण जे लोक आहे ते विचार करून राहिले. कारण ते यांचं निवडणुकी आल्या का नफरत की आग लगाकर देखो साप और नेवाले एक मजबूत अशी दोस्ती बनवल्यासारखं दाखवत आहे, परंतु साप आणि नेवल्याची कधीही दोस्ती होत नाही. कारण आज जर आपण बघितलं तर त्या दोन गट पडलेले आहे आणि त्या दोन गटामध्ये काही गट एकामध्ये सामील झालेले आहेत, काही गट दोनमध्ये सामील झालेले आहे आणि या दोन्ही गटातल्या लोकांनी आमच्यावर अन्याय केलेला आहे, या विदर्भातल्या धनगरावर तरी अन्याय केलेला आहे. आणि तो अन्याय जर सोडवायचा असेल तर आज आपल्याजवळ चांगली संधी आली. हे गिरगिट लोक आहे, हे गिरगिट लोक.
गिरगिटासारखं त्यांचं म्हणजे एक रूप बदलवण्याचं काम करतात. म्हणून आता हे आपण माणसं म्हणतो, परंतु याला जे संविधानात पाठवतो, हे संविधानाच्या माध्यमातून आपण ज्या सं संसदेमध्ये यांना पाठवतो आणि संसदेमध्ये आपण यांच्याकडं जे अधिकार देतो का बा आमच्या जीवनामध्ये, आमच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आर्थिक भविष्यासाठी, आरोग्यासाठी, समस्यासाठी या आमच्यासाठी कायदे करणार, परंतु यांनी सर्वसाधारणसाठी कायदे वेगळे करतात आणि उद्योगपती यांचे चेलेचपाट्या यांच्यासाठी कायदे वेगळे करतात. म्हणून कुठंतरी सर्वसाधारणला न्याय मिळताना दिसत नाही. म्हणून आज गेले चौवेचाळीस वर्षापासून हा धनगर समाज, विदर्भातला धनगर समाज न्यायाच्या अपेक्षेमध्ये वंचित राहिलेला आहे आणि त्यांच्या पोरांचं, मुलींचं भवितव्य या लोकांनी नेस्तनाबूत करून टाकलं आहे. त्याच्यामुळे आज रोजी विदर्भातल्या धनगरांना ज्या दहा लोकसभा आहे आपल्या विदर्भामध्ये, त्या दहा लोकसभा विदर्भातल्या धनगरांना माझं एकच सांगणं आहे, कारण तर मी सर्वात कडी फिरलेला आहो आणि सर्वाचं सर्वसाधारण लोकांचे म्हणणं का म्हणणे काय ते ऐकून घेतलेले आहे. त्यानुसार त्यांचं सर्व म्हणणं आहे का आपला माणूस असेल तिथं फक्त आपण आपल्या माणसाला वोट करायचं, जिथं आपला माणूस नाही तिथं आपण नोटाला वोट करायचं. ना आपल्याला सापनाग होणार आणि नाही आपल्याला नागनाथ पाहिजे, कारण ते एक सापनाग आहे आणि एक नागनाथ आहे, दोन्ही आपल्यावर अन्याय करणार आहे. कारण पंच्याऐंशीमध्ये जे आज रोजी याच्यामध्ये अपोजिशनमध्ये आहे त्यांनीसुद्धा आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि त्यांचा अन्याय पुढे चालू नये म्हणून आम्ही यांना त्या सत्तेची चाबी दिली, त्या सत्तेत पाठवलं, परंतु गेले अनेक वर्षे यांनीसुद्धा आमच्यावर अन्यायच केलेला आहे. त्याच्यामुळे एक सापनाग आहे आणि एक नागनाथ आहे. या गोष्टीचा कुठल्याही चेलेचपाट्याच्या मागं न लागता, त्याचं न हे करता आपण आपला निर्णय घेऊन जिथं आपला उमेदवार आहे, जिथं आपल्या विचाराचा उमेदवार आहे, जिथं आपला हक्काचा उमेदवार आहे त्याला आपण वोटिंग करायचं. त्यानंतर जिथं आपला उमेदवारच नाही तिथं आपण नोटाला वोटिंग करून आपलं जे अमूल्य आहे, आपलं जे निर्णायक मताधिकार आहे हा त्यांना दाखवून देण्याची हे मोठी संधी आलेली आहे. त्यामुळे मला वाटते का हे एवढी मोठी संधी माझा विदर्भातला धनगर समाज जो क्रांतीचा इतिहास आहे या सर्वला, या भारतातल्या महापुरुषाला आणि भारतातल्या राहणाऱ्या सर्व समाजाला जे संघटन करण्याची जे प्रेरणा दिलेली आहे हे आमच्या धनगरांनीच दिलेली आहे आणि त्या धनगराच्या पोत्रामुळेच आज रोजी संघटना प्रत्येक करत आहे. परंतु त्यांनी जे संघटनाची प्रेरणा दिली ते संघटनेची प्रेरणा वेगळी आहे, परंतु आज रोजी आपल्या स्वार्थासाठी संघटन कसं तयार करायचं आणि कसं आपला स्वार्थ करायचा या यानुसार आजची जनता चालू आहे. त्याच्यामुळे त्याची जे प्रेरणा होती ते बलाढ्य शक्तीसोबत लढण्यासाठी त्यानं पहिलं भारतामध्ये सुसंघटित संघटन करून लढला अन्यायाच्या विरोधात, परंतु आज रोजी अन्यायाच्या विरोधात न लढता अन्यायाला सपोर्ट करून त्याला कसं पाठीशी घालून लोकांवर कसा अन्याय करता येते या माध्यमातले संघ संघटना चालू झालेले आहे. त्यामुळे लोकांनी विचार करून या सर्व बाबीचा आणि आपल्याला जे संधी चालून आलेली आहे या संधीचं सोनं करा आणि नोटाला वोट करून आपली जे ताकद आहे हे या प्रस्थापित लोकांना दाखवून द्या, एवढंच तुमच्याकडून आशा आणि अपेक्षा करतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा आणि तुम्हीच लाईक करा आणि शेअर करा, कारण ते जेणेकरून लोकांनासुद्धा या माध्यमातून आपापल्या माध्यमातून आपापले मतं व्यक्त करून जे चेलेचपाटे आहे त्या चेलेचपाट्याची तर आज इकडं आहे उद्या तिकडं आहे, तो एक कोणी एक एकटे एकटे जात आहे, कोणी काफिले घेऊन जात आहे, या मुद्द्यावर यांच्याकडून प्रतिक्रिया घेऊ नका, कारण तर आपण गेल्या अनेक वर्षापासून लढत आहोत परंतु आपल्याला न्याय मिळत नाही, म्हणजे कुठेतरी आमचे काही चेलेचपाटे त्याच्यामध्ये घुसले असेल, म्हणून हे नफरतची म्हणजे आमच्यामध्ये द्वेषाचं वातावरण निर्माण करून हे जे साप आणि नेवले आज रोजी दोस्तीमध्ये दाखवत आहे, हे असं काहीतरी घडलं नाही पाहिजे किंवा यांची कधी दोस्ती होणार नाही. हे रंग बदलवत आहे म्हणून हे एकत्र एकत्र येत जात आहे आणि आम्हाला कुठेतरी आमच्यावर अन्याय करण्यासाठी यांनी एक मजबूत अशी फळी तयार करत आहे. म्हणून आपल्यावरचा अन्याय आपणच पेटवून उठल्याशिवाय, आपणच त्याला काहीतरी तडा दिल्याशिवाय तो अन्याय दूर होणार नाही. म्हणून माझे तुम्हाला एवढीच विनंती आहे का आज रोजी आपल्याजवळ संधी आहे, आपल्या संधीचं आपलं अमूल्य आपलं मूल्य यांना दाखवण्यासाठी आपण जर नोटाला जिथं आपला उमेदवार आहे तिथं फक्त वोटिंग आपल्या उमेदवाराला द्यायचं, जिथं आपला उमेदवारच नाही त्या ठिकाणी आपण आपल्या कुठल्याही उमेदवाराला आपलं वोट द्यायचं नाही. तो भाजपचा असो की काँग्रेसचा असो, या दोन्ही उमेदवारांनी आपल्यावर अन्यायच केलेले आहे, या पक्षाने आपल्यावर अन्यायच केलेले आहे आणि कुठल्याही उमेदवारांना आमचा प्रश्न तिथं पोटनिगडीने मांडून सोडवण्याचा प्रयत्न केला नाही. त्यामुळे आज रोजी आपल्याला त्यांची जागा त्यांना दाखवून देण्याचं जे संधी उपलब्ध झाली आणि हे दर पाच वर्षांना आपल्याला होत असतो, परंतु आपले काही चेलेचपाटे त्यांनी हाताशी धरतात. जसं काही एखाद्या घरामध्ये किंवा एखाद्या बगीच्यामध्ये झाडं लावतात आणि एखादं झाड जर वरिष्ठ झालं आणि ते वर जायला लागलं तर त्याला छाटून टाकतात. तशासारखे यांच्याजवळ जे कार्यकर्ते आहे, यांच्याजवळ जे जे चेलेचपाटे आहे हे एकही शब्द न बोलणारे आहे, तोंडाला कुलूप लावलेले आहे आणि असे कार्यकर्त्याचं आपल्याला काही घेणं देणं नाही. कारण हे जर कार्यकर्ते जर सक्षम असते, जर बो वाचा फोडणारे असते तर आम्हाला आजपर्यंत न्याय मिळाला असता. परंतु असल्या कार्यकर्त्याच्या मागं लागून पुन्हा समाजाची आपण फसगत करू नये आणि आपल्या मुलाबाळाचं भविष्य उज्ज्वल होण्यापासून त्याला कुठेही रोखण्याचा प्रयत्न करू नये. यासाठी आपल्याला आपल्या मुलाचं भविष्य आणि मुलीचं भविष्य घडवायचं असेल तर आपल्याला जिथं आपला उमेदवार आहे तिथं आपण आपल्या हक्काच्या उमेदवाराला मताधिकार द्यायचा. जिथं आपला उमेदवार नाही तिथं आपण याही उमेदवाराला नाही द्यायचं आणि त्याही नाही, फक्त नोटाला द्यायचं. आणि आपलं अमूल्य, आपलं जे मूल्य आहे, आपलं जे निर्णायक वोट आहे हे आपण त्यांना दाखवून द्यायचं. एवढीच तुमच्याकडे विनंती, आशा आणि अपेक्षा करतो आणि विनंती करतो आणि थांबतो. जय मल्हार.